Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
चोरीचे दागिने घेतल्याप्रकरणी सिव्हिल हडकोमधील सोनार शहाणे तोफखाना पोलिसांच्या ताब्यात. उडवाउडवीमुळे तपासात खडखडाट. Ahilyanagar शहरातील सावेडी उपनगर भागातील सिव्हिल हडको परिसरातील घरफोडी प्रकरणात शहरातील सोनार शुभम सुनील शहाणे अडकल्याने खळबळ उडाली आहे. गुन्हा क्रमांक 1516/23 भारतीय दंडविधान कलम 38, 411, 34 अन्वये दाखल असलेल्या या प्रकरणात चोरीचे दागिने विकत घेतल्याच्या आरोपाखाली शहाणेला तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादीच्या घरातील सोन्याचे दागिने चोरीस गेल्याने पोलिसांनी सखोल तपास सुरू केला. चौकशीत फिर्यादीचा विधी संग्रहित बालक असलेल्या पुतण्याने घरफोडी करून दागिने महेश माणिक लव्हाळे याच्याकडे दिल्याचे निष्पन्न झाले. पुढे महेश लव्हाळे याने हे दागिने शुभम शहाणे आणि चिंतामणी सोनार यांच्याकडे विकल्याची कबुली दिली. 24 एप्रिल रोजी अटक झालेल्या शुभम शहाणे याला सुरुवातीला 26 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी मिळाली होती. मात्र कोठडीत असतानाही आरोपी शहाणे याने तपास अधिकाऱ्यांना उपयुक्त माहिती देण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे पोलिसांनी पुन्हा न्यायालयात अर्ज करून त्याची कोठडी 27 एप्रिलपर्यंत वाढवून घेतली आहे. विश्वासात घेऊन वारंवार चौकशी केल्यावरही चोरीच्या दागिन्यांची ठोस माहिती देण्यास शहाणे टाळाटाळ करत असल्याने पोलिसांचा तपास धीम्या गतीने पुढे सरकत आहे. पोलिसांनी आता आरोपीकडून सखोल माहिती मिळवण्यासाठी अधिक आक्रमक पावले उचलली असून पुढील काही दिवसात मोठे धक्कादायक तपशील उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.